नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचं मैदान खऱ्या अर्थानं गाजवलं ते झराच्या पाखऱ्यानं आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्यानं. दादा, काय सांगाल, एक प्रकारे गुलालाची सवय झाली म्हणावं लागेल तुम्हाला आणि जाईल त्या मैदानात पाखरा तुम्हाला कधी नाराज करत नाही.
नाही, बैल पळतो त्यामुळे नाराज करायला काय विषयच नाही.
बर.
बैल आणि पैरं पण होते आता असं, आणि त्यामुळं पैरं चांगलं झालं आणि बैल बी पळत असलं ना काही गाडी एक नंबर करायला काही.
हा. एक आदत वयापासून त्याचं म्हणजे पळण्याचं स्पीड आहे ते हळूहळू जसं दात पडले, आता दुसरा झालाय मला वाटते, तसं स्पीड अजून वाढलंय.
हा हा, दुसरा
मला असं वाटतं की स्पीड कमी होतं म्हणतात, पण तुमचं वेळ वाढलेलं आहे स्पीड ते.
नाही नाही, स्पीड वाढणारच की.
हा,
हा, बैल चौसा झाला की अजून पळणार. बैल चौसा झाला की रटा देतो ना, अजून पळणार.
बर बर बर. आजचं कसं नियोजन झालेलं बाब्याचं आणि पाखऱ्याचं आपले?
आजचं नियोजन आमचं गणेश माळे आणि चुलते दत्ता पाटील यांनी सोमा ड्रायव्हरला फोन केलता, अशी अशी या मैदानात गाडी हाणूया, त्यांनी झाला पायरा.
बर. हा. गटाला एवढं स्पीड लागलेलं मला वाटते जवळपास निम्म्याच्या अंतरानं गाडी लागलेली, त्याबद्दल काय सांगाल म्हणजे?
हा, नाही, गाडी आमची लय चांगली पळाली, एकटा गाडी पळाली त्यामुळं गाडीला गॅस लय लागलं, म्हणजे दाबा दाबी वडावडी नाही, तशी गाडी पळाली गाडीला गॅस लय लागते.
हा, बर बर.
हा,
आता सध्या देखभाल वगैरे कशी चालू आहे? आता कुठे आहे पाखरे आपलं, कसं काय कुठं असतं?
नाही, पाखरे आपल्या जरातच आहे. हो
झरेमध्येच असते. कल्याणी ताई कायम तुमच्या सोबत असतात, कसं मार्गदर्शन असते?
हो, काय
कारण बरेच वर्षाचा अनुभव आहे त्यांना या बैलगाडीचा.
का हा, ती कसं आहे माहिती आहे का, ह्यांना जरा आमचा बैल म्हणजे कसं आहे, बैल आमचा खाली डुंगाण टाकतो, मग ह्यांना बघितलं की डुंगाण टाकत नाही अजिबात, मग डुंगाण तिकडे बाहेरच येत नाही, तसाच उभा राहतो.
बर बर. हा, म्हणजे ऐकतो एक प्रकारे म्हणावं लागेल.
हा, एक हा
आज ज्यावेळेस गाडी पळत होती बब्याची आणि पाखऱ्याची, बब्या म्हटलं तर एकदम दणदणीत शरीर यष्टीचा बैल आणि पाखरे आपलं म्हणजे आहे बऱ्यापैकी आहे, तर कुठे अडचण वगैरे जाणवली का असं म्हणजे पळण्यात वगैरे?
हो हा, नाही नाही नाही, तो बैल कसा शहाणा बैल आहे, सुटल्यापासून अंगावर घेऊन एकटाक जातोय, काय म्हणजे इकडं जोलाजोली करत नाही, त्यामुळे त्रास होत नाही, वासरांना बी होणार नाही, बैलाला बी कुठला त्रास होऊन देत नाही ती बैल.
हा, बर. हा, बर. मैदानाबद्दल काय सांगाल, कशा पद्धतीने झालं?
मैदान एक नंबर झालं, मैदान रितसर झालं.
बर.
हा.
ताईंकडे येतो मी. कल्याणी ताई नमस्कार, काय सांगाल आजच्या विजयाबद्दल?
नमस्कार.
आजचा आनंद काय किती महत्वाचा आहे काय?
आनंद चांगला झाला.
हा,
गाडी एक टाक पळाली, दोन्ही पण सोग्याचे लागले, दोन्ही पण चांगलीच पळाली, इकडे तिकडे जाणे नाही, भानगड नाही, चांगली आपली स्पीडनच गाडी पळाली.
बर. दोन्ही बैलांची वैशिष्ट्य काय वाटतात पळताना, म्हणजे कशा पद्धतीनं त्यांचं पळ आहे आणि पळतात, म्हणजे एकमेकाला सरून पळतात आणि त्यांना दोघांना माहिती की सरळ फाटीत पळायचं आणि स्पीड पण एकमेकाचं सेमच आहे म्हणावं लागेल.
चांगलं, तो पण त्याला सांभाळून घेतो, तो पण त्याला सांभाळून घेतो, त्याच्यामुळे गाडी चांगलीच पळाली आज.
बर. सोमादादाबद्दल काय सांगाल, म्हणजे जे ड्रायव्हिंग तुम्ही स्वतः पण ड्रायव्हिंग करता कधी कधी, काय सांगाल म्हणजे त्याचं ड्रायव्हिंग?
त्यानं पण ड्रायव्हिंग छान केलं, चांगली गाडी त्यानं पण पळवली.
हा, चांगली पडली.
स्वतःची दोन्ही पण बैल आहेत तशी म्हणून त्यानं गाडी आणली आज.
बर, म्हणजे मनापासून आणली एक प्रकारे.
मनापासून गाडी आणली आज.
आणि पाखरेचं आणि तुमचं एक नातं वेगळंच निर्माण झालंय आणि बऱ्यापैकी त्याच्याकडे बघताना काय म्हणजे एकदम शिस्तीचा बैल आहे तो म्हणावं लागेल, त्याबद्दल काय सांगाल?
ते आपलाच बैल आहे म्हणून मी येते.
हा.
आपलाच एक नात्यानं आपलाच बैल आहे, त्याच्यामुळे त्या बैलासाठी मी येते.
बर बर. सोबत आपला पाखरे पळालाय, मथुर झाला, सर्जा झाला, सर्व सगळी बैल झाली.
हो. हाय टॉपच्या बैला सगळं.
एक प्रकार समाधान आहे का मनामध्ये?
हो, सगळं समाधान आहे, त्यानं सगळं दिलं आपल्याला.
हा हा हा.
काय नाही असं नाही. म्हणजे आमचा परशा पळत होता, म्हणजे त्याच्याकडनं काय म्हणजे राहिल्या होत्या गाड्या. म्हणजे आमचं कसं असतंय, आमचा ती बैल पळत होता ना, ती पण बंदीत पळत होता, बिनजोडला फक्त.
बर बर.
त्याच्याकडनं जी म्हणजे गाड्या राहिल्या होत्या त्यानं मारल्या, सगळ्या सगळ्या गाड्या मारल्या.
आणि एक प्रकारे त्याचं गोट्यातलं वातावरण वगैरे कशा पद्धतीने असते ते?
नाही, आपल्या गोट्यात अजून 4 वासरा आहे ती.
बर.
आता चालू केलंय, छोटा पाखरा एक आहे, त्याला बी फेरा एक टाकलाय, मग त्याला काही दिवसांनी अजून ती पण काढायचं आहे.
हा. बर. म्हणजे
नाही असं आमच्या गोट्यात कायम बैल असते तीच.
हे जे मार्गदर्शनाखाली 100% तुम्ही पहिले तयार करणार.
हो, मार्गदर्शन हो 100% करणार. हो 100%.
इथून पुढे आम्हाला ही जोडी पाहायला मिळेल का?
हो मिळणार 100%.
100%. कारण तुमचं पाहिलं मी की तुम्ही सहसा जोड्या तोडत नाही, म्हणजे असं म्हणजे पैरे असले तर प्रॉपरली.
नाही नाही, आम्ही नाही पैर. हा, गाडी पळत असली का मग पैर तोडायला काय, म्हणजे गाडी पळल्यावर ना काय तोडातोडीची गरज नाही ना.
बर बर बर. इथून पुढचं नियोजन कसं असणार आहे काय?
आता इथून पुढचं नियोजन काय, 31 तारखेला विरकरवाडीला.
विरकरवाडी हिंद केसरी मैदान आहे.
हा, आमच्या गावाजवळच आहे, एक 10-15 किलोमीटर अंतर आहे.
चालतंय, गावचं. बर बर. पैरा करू शकेल का आम्हाला?
पायरा गुपितच आहे.
गुपितच आहे. चालतंय, चालतंय. शुभेच्छा. नमस्कार मित्रांनो, आजचं मैदान खऱ्या अर्थानं गाजवलं बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि पाखरे.
नमस्कार.
सोमा दादा आहेत आपल्या समेत. दादा नमस्कार, काय सांगाल आज कशा पद्धतीने जोडी पाहिली काय?
नमस्कार. हा सुंदर अशी गाडी पडली गट सेमी फायनलला पण.
बर. आणि कसं नियोजन करण्यात आलं, कसं काय?
नियोजन दत्ता शेटचं आमचं नियोजन अनिल भाऊचं याचं नियोजन झालं होतं.
बर
आणि या गाडी म्हणलं इथं पावसाच्या वातावरण म्हणलं गाडी पळायला चांगलं राहणे म्हणलं, त्यामुळे इथं 100% गाडी हाणूया म्हणलं.
बर. आज सलग किती वय मैदानाचा गुलाल आपल्या पाखरे?
आज 7-7 मैदान झाले बाब्याचे लागोपाठ गोलाला.
लागोपाठ गुलाल.
100%.
आणि ते श्रेय एक प्रकारे बाब्याला जेवढं जातं तेवढंच तुम्हाला पण जातं.
100% मला माहीत. हां, कारण बाब्या पळतो म्हणजे त्याचे पहिल्यापासून मला खुन्नस गावली बाब्याचे.
बर
कारण बाब्याचे 10 जणांना 10 जण ड्रायव्हरपेक्षा 100% मला एक तर उडी जास्त पाहणार.
बर बर बर.
बाकीचे ड्रायव्हर आणत असतील त्याचा विषय नाही, पण 100% एक उडी मला बाब्या जास्त पाहणार.
म्हणजे एक प्रकारे भावाभावाचं नातं असते, त्यामुळं बब्या पण तुम्हाला समजून घेतलं की सोमादादा म्हटल्यावर आज दोन टांग जास्तच पडलं पाहिजे.
भावाभावाचं नातं असल्यामुळेच. हो हो, 100%.
आजचा पळ कसा वाटला? गटाला भयान स्पीड लागलेलं गटाला म्हणजे.
गटाला गाडी एकटीच पडली, त्यामुळे मी पण गाडी कसं गाड्या बघून थोडं हाणायला लागतं त्या गाडीवर मापातच गाडी आणली होती म्हणलं, गाड्या कुठल्या नव्हत्या कारण 8 गाड्यातले फक्त एकच गाडी होती, त्यामुळे मी व्यवस्थित म्हणजे मापातच गाडी आणली होती गटाला, म्हणजे आपली सावरून.
हा हा. बर. हा. बर. पाखऱ्याबद्दल काय सांगाल? आदत वयामध्ये धुमाकूळ घातलेलं त्यानं.
पाखऱ्या हा आता तो वयात त्यानं धुमाकूळ घातला होता ना, आता पण 100% बैल चांगला पळतोय.
बर.
एक प्रकारे सर्व तुमचे आता बाब्या तुमच्याकडेच असतो मला वाटते.
हा.
एक प्रकारे आनंदाचं वातावरण वगैरे असते का गोट्यावरती?
100% आता घरी गेल्यानंतर
कारण बऱ्याचशा खडतर परिस्थितीतून वर आलेला आहे बाब्या.
100% आनंदाचा प्रक्रम म्हणजे बैलच आम्हाला आनंदात ठेवतो महत्त्वाचं म्हणजे, त्यामुळे आम्ही सगळे आनंदात राहतो.
बर.
महत्त्वाचं श्रेय म्हणजे अनिल भाऊ कदम व्यापूरचे, त्यांचं जसं आमच्यापेक्षा श्रेय त्यांचं जास्त, नियोजन सगळं ड्रायव्हर सकटा सगळं अख्खं बैलाचं नियोजन खाण्यापासून ते बैलाचं शेवट निकालपर्यंत सगळं अनिल भाऊ बघतात.
त्यामुळे एक प्रकारे त्यांचं कुठंतरी नियोजनामध्ये भरपूर त्यांचा
सहकार्य भरपूर, म्हणजे सगळ्या 10% ना 8% तर 100% अनिल भाऊचं नियोजन आणि 2% मालकाचं नियोजन.
बर. अनिल भाऊकडे तुम्ही नाही बोल. अनिल भाऊ आहेत आपल्या समोर. हाताला काय झालं तुम्ही?
पडलो त्याशी लागल्या जरा.
बर बर, व्यवस्थित आहात ना आता?
हाय हाय.
आज काय सांगाल, काय आनंद आहे आजचा?
आज आम्हाला राहणंच महत्वाचं होतं, गाडी गुलाल घेणं महत्वाचं होतं, बैल घरी जाणार होता.
बर.
बाकी काय विषय नव्हता.
एक प्रकार भावनिक पण झालाय तुम्ही, म्हणजे गुलाल किती महत्वाचा आहे ते कळतं यावरून. दादा, बरेच परिस्थितीतून बाब्या वर आलाय आपल्या.
हो.
बरेच जणांनी टीका पण केल्या त्यावेळेस. काय सांगाल, म्हणजे काय खडतर परिस्थिती होती आणि त्यातून मार्ग सापडणं हा महत्वाचा असतोय. आणि सलग सोमादादा आहे आपल्या समेत, तो पण म्हणजे त्याला माहिती की 14 मैदानाचा गुलाल त्यावेळेस सोमादादा ड्रायव्हर होता, त्याला माहिती आहे बाब्याचं स्पीड काय आहे, ते काय खडतर वाटचाल होती.
काय म्हणजे त्याला सगळं माहिती आहे बैलाची, काही विषयच नाही त्याचा.
हा, कशा पद्धतीनं बाहेर काढलं बाब्याला तुम्ही? म्हणजे बाब्या आजारी होता मध्यंतरीच्या काळामध्ये.
4-5 महिने गेलं त्याला सरळ कराय, पण झाला बैल क्लिअर पहिल्या रुटीनवर.
हा.
आता बैल एक नंबर पळतो, बैलाचा काही विषय राहिलाच नाही.
ज्यावेळेस दादा आपण नियोजन करतो आणि ते नियोजन एक प्रकारे यशस्वी ठरतं त्यावेळेस एक वेगळाच आनंद असतोय.
वेगळाच वेगळाच.
त्या पाठीमागचं भरपूर टीमचा पण हात असतोय. कशा पद्धतीने नियोजन असतंय, पायऱ्याचं नियोजन कसं करताय काय?
बरीच पोरं आहे आमची, दानाजी आहे. पायऱ्याचं फौजीचं माझंच बोलणं होतं, त्याच्यावर चर्चा झाली की आपण पायरा होतो.
बर. फौजींची काय चर्चा वगैरे झाली का नाही?
चालूच आहे फोन मग चालतो.
काय म्हणाले आज एक नंबर केला आणि
हो, झालाच पाहिजे. आधीच सांगितलं होतं, आज काय करून नंबर झाला पाहिजे.
हा.
आम्ही बी सांगितलं होतोय, काय विषयच नाही.
बर.
आम्हाला गाडीचा अंदाज आला ना, गाडी पळाल्यावर.
मैदानाबद्दल काय सांगाल, कशा पद्धतीने झालं सकाळ?
मैदान एक नंबर झाला आजचं, काहीच विषय नाही मैदानाचा.
बर, व्यवस्थित झालं एकदम.
पावसानं बी साथ दिली, सगळं मैदान एक नंबर झालं.
आणि तिन्ही फेरेत सेमच स्पीड लागलं, कारण गटाला ज्यावेळेस गाडी पळाली त्यावेळेस बऱ्या पब्लिकच्या असं म्हणणं होतं की गाडी एक नंबर आज करू शकते, असं वाटलेलं का गट पळून आल्यावरच की गाडी एक नंबर करेल असं?
सेम, हो, सेम लागलं. हो, गट पळालं का नाही आम्हाला अंदाज आला होता गाडी पळते, काय विषय नाही गाडीचा.
हा. बर.
गाडी पळाली चांगली, सेमीला पण पळाली, फायनलला पण चांगलीच पळाली, तिन्ही फेरं चांगली पळाली गाडी.
हा. आणि ह्या मैदानाचा कितवा गुलाल आहे बाब्याचा?
तिसरा लगातार.
तिसरा गुलाल, म्हणजे एक प्रकारे हॅट्रिकच झाली म्हणावं लागेल.
हा, हॅट्रिक झाली या मैदानाची.
सलग तीन वेळा यापूर्वी किती नंबर झालेले कसं काय?
इथं पहिल्यांदा गाडी राहतो फायनल झालं नाही पहिल्या मैदानात, इथं बादल आणि बाब्या पळाला.
हा, इथं. हा.
दुसऱ्या मैदानात सरजा बाब्या पळाला, एक झाला ना. तिसऱ्या मैदानात आता ह्यो बाब्या आणि पाखऱ्या पळाला, एक झाला.
बर.
लगातार 3 गोलाला या फाटीवला.
पाखरे पण त्या स्पीडनं पळतोय, आदत वयात मध्ये भरपूर पळला, दुसऱ्या आता चांगला पळतोय. त्या जोडीची वैशिष्ट्य काय वाटतात? कारण बरीचशी बैल तुम्ही घडवलेली आहेत, काय सांगाल? बरीचशी बैल तुम्ही घडवलेली आहेत आणि वैशिष्ट्य काय वाटते या जोडीचे?
ह्या जोडी अच्छा जोडी म्हणजे ती वासरू चिकाट आहे पळायला.
हा. हा.
आपल्या बैलाला सवय कशी आहे, वासरं असतील तेवढं बैल पळतो जास्तच.
बर.
मला की बैलाचा अंदाज आहे.
म्हणजे आदत वासरू वगैरे असलं किंवा दुसरं असलं, बर बर, म्हणजे एक प्रकारे बाबाची ती खासियतच आहे म्हणावं लागेल 100%.
आदत असो दुसरा असो बैल घेऊनच पळतो त्याला, बैलाचा विषयच नाही. खासियत आहे. हा
आज बुलढाण्यावरून इतक्या लांबून बैल येतो, आपल्या सातारा भागात खटाव भाग झाला, पर पुणे भाग झाला, एकही भाग सोडला नाही.
हो. हो, सोडला ऑलराऊंडर आहे बैल.
का एक प्रकारे कॉन्फिडन्स आणि एक असतं आपल्या बैलावर, त्याबद्दल काय सांगाल? प्रत्येक वेळी ज्यावेळेस बाब्याला घेऊन येतात त्यावेळेस मनामध्ये असतंच की बाबा आज बाबा गुलाल तर घेणार फिक्स,
बाब्याचं कसं आहे, गट काढल्यानंतर सीमेला गाडी कुठं लागते लगेच कळते. गाडी बाहेर न लागली तरी बी बाहेरनं तो सीमी काढतो, आम्हाला अंदाज आहे बैलाचा.
त्यामुळे कड लागली तर काय टेन्शन.
काय भ्या वाटत नाही, म्हणजे बैल बाहेर ना आला आत ना आला काय नाही. आता माळशिरसला पण सीमी बाहेरनंच काढला पाहिजे.
इथून पुढं पाहायला मिळेल का जोडी आपल्याला?
100% पळून.
चालतंय.